नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
जव्हार तालुक्यातील विकासाला नवी दिशा देण्याच्या उद्देशाने खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी संसदीय संकुल विकास योजनेअंतर्गत सारसून गाव दत्तक घेतले आहे. विकास हेच आमचं ध्येय असा संदेश देत त्यांनी शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि शेतीसह गावाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प केला आहे. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील अनेक गावांसह सारसून गाव आता संसदीय संकुल विकास योजनेअंतर्गत सर्व सुविधांनी सुसज्ज होणार आहे. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी गाव दत्तक घेतल्याची घोषणा करताच ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या योजनेद्वारे गावातील सिंचन प्रकल्प, कुपोषण निर्मूलन, शिक्षणाचा दर्जा उंचावणे, आरोग्य सुविधा, रोजगार निर्मिती आणि शेतीसाठी आधुनिक उपाययोजना यावर भर दिला जाणार आहे. गावातील पंधरा पाड्यांचा विकास साध्य करण्याची ग्वाही खासदारांनी दिली असून या प्रकल्पाची सुरुवात सारसूनपासूनच होत असली तरी पुढील काळात आणखी गावांचा समावेश करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. सारसून गावातील ग्रामस्थांसाठी ही योजना आशेचा किरण ठरत असून विकासाचा झेंडा आता प्रत्येक पाड्यावर फडकणार आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.